मनोज जरांगे पाटील शरद पवारांची स्क्रिप्ट बोलत असल्याचा आरोप भाजप आमदारांकडून केला जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जरांगेंची स्क्रिप्ट शरद पवारांसारखीच असल्याचा आरोप केला. देवेंद्र फडणवीस यांच्या या आरोपावर शरद पवारांनी आता पलटवार केला आहे. जबाबदार लोक इतकं पोरकट बोलतात हे मी महाराष्ट्रात कधीच पाहिलं नाही. मी महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाणांपासून आजच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेक लोकांची वक्तव्य पाहिली, असं प्रत्युत्तर शरद पवारांनी दिलं आहे. ते पुढे म्हणाले, जरांगेंचं उपोषण सुरू झाल्यानंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो. तेव्हा मी त्यांना एकच सांगितलं, तुमच्या मागण्यांचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजात अंतर वाढेल असं काहीही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य टिकेल असं करा. एवढंच माझं आणि त्यांचं संभाषण आहे. त्यानंतर आजपर्यंत एका शब्दाने माझं आणि त्यांचं बोलणं नाही. आणि ते म्हणतात फोन आले. मी मनोज जरांगे यांना एक जरी फोन केल्याचं सिद्ध केलं तर मी वाटेल ते मान्य करेल, असं शरद पवार रोखठोक म्हणाले आहेत.